काय त्यांची मज्जा बघा. गुड मॉर्निंग. तर आता आम्ही पोहोचलो श्रीनगरमध्ये. कालचे दोन व्हिडिओज माझ्याकडनं डिलीट झालेत, तुम्हाला तो प्रवास सुद्धा दाखवला असता. पण आता आम्ही पोहोचलो डायरेक्ट श्रीनगरमध्ये आणि श्रीनगरमध्ये साईट सीन करणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवतेच पुढे काय साईट सीनचा हे आहे ते.
दादा बोला बोलू दादा भिवंडीवाला. साई बाबा, कबारी लावली होती त्यांनी, कबारी लावली होती.
आता आम्ही निघालोय शंकराचार्य मंदिर. तर आमच्या टेम्पो ट्रॅव्हल्समधून आम्ही उतरून आता रिक्षात बसलोय आणि इथनं जवळजवळ 2 किलोमीटर आहे वर. तर त्यासाठी आम्ही रिक्षा घेतली आणि डायरेक्ट रिक्षा करून जातोय. तुम्हाला वर गेल्यानंतर मंदिर दाखवते. खूप खूप सुंदर अशी सिनेरी आहे, खूप सुंदर. तुम्ही बघा. फायनली आम्ही आता पोहोचलो शंकराचार्य मंदिर. आतमध्ये कसं आहे मी तर नाही बघितलं, फर्स्ट टाइमच चालली आहे. तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत घेऊन चालले.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
गाईज, इकडे आपल्या इकडचे सिम चालत नाहीत, तर इकडचे सिम घ्यावे लागतात. तर इथे त्याची प्राइस आहे 400 रुपये. तर माझे भाऊ लोक सगळ्यांनी सिम घेत लावल्यात, तुम्ही बघू शकता.
बहुत महंगा है इधर सिम.
मैं तो घर से, मेरा तो बिलिंग ही है.
बिलिंग है ना, अच्छा किया तूने तो.
यहाँ पे महंगा इसलिए है, यहाँ पे लगता है वो का रेफरेंस.
यहाँ पे ये लगाना पड़ता
आणि इकडची तुम्ही भेल खाऊन बघाल तर फक्त आणि फक्त 50 रुपयाला प्लेट आहे.
त्यात नाही कांदा धड नाही टोमॅटो धड.
खूप छान. हा तो भैया आहे, हा माझ्याशी भांडण केली या भैयानी. आणि इथे त्या भैयाकडे मँगो आहे फक्त 75 रुपीला. बघा.
ए आलो कर, ए आलो कर.
भैया भैया पिसळलेला आहे गाईच.
आलो कर ना, आलो तर कर.
तर आम्ही आता जाणार आहोत नेहरू मेमोरियल गार्डनमध्ये. तर इथे 12 वर्षाखाली तिकीट नाही आहे. नंतर ॲडल्टचे 30 रुपये आणि चाइल्डचे 50 15 रुपये आहे. तुम्ही बघा. हो, आहे ना.
बट सारे एक
तर गाईज, आता आम्ही गार्डनमध्ये आलोय. खूप सुंदर असा गार्डन आहे हा. साईडला लेक सुद्धा आहे आणि इकडे सगळे गुलाबाच्या फुलांचे बागा आहेत. खूप सॉलिड असा सीन आहे इथे. तुम्ही नक्की व्हिजिट करा, खूप छान वाटतं इकडे. तर गाईज, आता आम्ही आलोय दल लेकला. तर आता इथे बोटिंग आहे. तर बोटिंगची खूप सारी प्राईस आहे, हजार हजार रुपये पर पर्सन बोलतात. बार्गेनिंग करून कितीला देतात ते बघूया आता पुढे जाऊन. चला,
चालू आहे, अजून डन झाला नाही.
डन झाला.
आता 19-20 चालू आहे, मार्किंग चालू आहे. एवढी पब्लिक आम्ही आणले, पब्लिकच्या जीवावर थोडा कमी जास्त होऊ शकते. बघू आता काय, आपण काय बोलू शकत नाही ना, त्यांचंच राज्य आहे, ते काय बोलू शकत नाही. तरी आपण हे तर करू, आपण बघू तर सही, आपण होती प्रयत्न करून घेऊ ना आपण.
असं आहे का? प्रयत्न करू काय? प्रयत्न करू. चला चला, बघूया.
झाला तर झाला.
<laughs> इथे आता बार्गेनिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता.
ये फ्री, ये फ्री, ये वाले फ्री है. ये बच्चे छोटे हैं हमारे बच्चे, बड़े नहीं.
सर ये सुन तेरा ना मेरा 400 मीटर.
हाँ 400 400.
आए आए गाड़ी गाड़ी किधर तुम्हारा?
चलो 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 बैठे चलो.
किती मध्ये डन झाला?
400 400 400.
400.
तुम्ही कला ते बिजा बसायचं ना अजून.
कसं वाटते?
एकदम मस्त, पण पाणी जाम बेकार आहे. वास मारली पाण्याला.
यावेळी कशी काय?
जो यहाँ से मैम देख रहे हो मैम, यहाँ से वहाँ से तो उस साइड से पानी वहाँ की कमल की खेती।
तर गाईज, फायनली आम्ही बसलोय दाल लेकला बोटिंगमध्ये. तर बार्गेनिंगमध्ये आमचे 500-500 रुपये घेतलेले आहेत आणि पर पर्सन. तर त्याच्यामध्ये आता ते पॉईंट दाखवणार आहे मला, काहीतरी 8 पॉईंट दाखवणार आहेत. तर तुम्ही बघा, खूप छान असा व्ह्यूज आहे, खूप छान. आधी वाटलेला पाणी गंद आहे, आधी वाटलेला मला पाणी गंद आहे, पण आता एवढं काय वाटत नाही, चांगलं आहे आतमध्ये. बाहेरून थोडं पाणी खराबच होतं, पण आतून चांगलं वाटतं. आणि आम्हाला त्यांनी आता एक पहिला पॉईंट दाखवलाय, तो म्हणजे त्या साईडला तिकडे कमलाची फुलांची खेती बोललाय तो तिकडे कुठे होते.
गुड इवनिंग दादा. इसमें कुछ चेंज नहीं करना है, कपड़े के ऊपर ही कपड़ा आएगा.
अच्छा.
वापसी में घूम फिर के आएगा, फोटो रेडी रहेगा दीदी.
ओके, कितना चार्ज है?
ये साइज के ऊपर है, जो साइज आप बनाना चाहते हो दीदी.
मतलब?
मतलब ये 200 वाला है, ये 250 वाला है.
अच्छा.
अगर इससे बड़ा बनाओगे ना, ये 350 वाला है.
नहीं, खाली ड्रेस लेंगे तो?
खाली ड्रेस नहीं देते हैं, फोटो खींच के देते हैं.
फोटो ही चाहिए. कुछ कम करो.
कौन सा साइज बनाएंगे? ये वाला बनाओ, 200 वाला या 250 वाला?
फोटोचे साईज हे होते तर 250 वाले में ही कम कर दो.
इसमें कितना, 10-20 रुपये कम करेगा, आ जाए. 230 दे दो दादा.
100-100 रुपये ले, एक, दोन, तीन, चार, चार फोटो.
100 रुपये में 250 का आएगा.
कहवा का रेट होता है 50 रुपीज, 100 रुपया. हम ओरिजिनल कहवा बनाते हैं 20 रुपीज का.
अच्छा.
पहले एक देखो, जब मजा आएगा तब लेना. बनाएगा?
नहीं, अभी पिए नहीं.
चलो.
काय है ये?
20 रुपीज का.
20 रुपीज. तर हाँ.
50 इसका रेट है. हम 50 से कम नहीं बेचते, लेकिन आज काम कम है, अब जाने का टाइम हो गया ना.
अच्छा, इसीलिए.
20 रुपीज खत्म कर रहे हैं.
ठीक आहे.
आपका किस्मत है.
Okay, thank you. तर गाईज बघा, हे शिकारामध्ये आपण कावा सुद्धा घेतलेला आहे. तर हे अशा प्रकारे कावा असतो. हे तुम्ही बघू शकता.
हॅलो, ट्राय. कहाँ से हो? महाराष्ट्र?
महाराष्ट्र. दाखव कावा. हे बघा, अशा प्रकारे. आणि हे बोटिंगमध्ये बसून, शिकारामध्ये बसून
कौन सा, कौन सा? पश्मीना.
काय?
काय नाही.
एक सीरियल आया है.
कौन सा? काश्मीर?
हाँ, पश्मीना बोला.
हाँ.
हा, पश्मीना, हा.
वो इसी बोट में शूट हुआ है और इसी डल लेक में भी शूट हुआ है.
ओके.
ये अच्छा.
उस सीरियल की वो.
Okay okay. तर गाईज, अशा प्रकारे हा कावा घेतलेला आहे.
और एक बात संजी, रोज गार्डन भी है.
एक मिनिट, एक. रोज गार्डन किधर आहे? हा, हे बघ इकडे रोज गार्डन. तर इकडे हे बघा, ह्या साईडला रोज गार्डन आहे. खूप सुंदर आहे तिथे. आम्ही लांबूनच बघतोय, पण व्ह्यू खूप छान दिसते तिकडचं. तर आपला हा कावा आता आपण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आहे. ब्लॅक टी मध्ये ओरिजिनल केशर टाकली त्यांनी. अशा प्रकारे हा कावा असतो. छान आहे, सेहतला चांगला असतो तो.
ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना. ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना. देस दुल्हन है, ये दुल्हन के तन का है गहना. तुम तुम ताना ताना ना तुम ताना ना तुम ताना ना ताना ना तुम तुम ताना ताना ना तुम ताना ना तुम ताना ना.
ये तो कश्मीर है इसकी.
तर गाईज, बघा इथे लेफ्ट साईडला शॉपिंग सेंटर सुद्धा आहे. तर इथे आपण लेक मध्येच आहे ते आणि आपण जाऊन शॉपिंग सुद्धा करू शकतो. छोटासा आहे पण छान आहे. तर गाईज बघा, सकाळी
एक गाना भी हुआ है राजस्थान.
सकाळी ज्या मंदिरात गेलेलो आपण तो मंदिर वर आहे. किती छान दिसतं इकडनं आणि एवढा उंच आहे तेव्हा वाटत सुद्धा नव्हता एवढा उंच असेल, कारण की अर्ध्यापर्यंत गाडी जाते आणि त्यानंतर आम्ही ऑटोने गेलो. तर आणि ऑटोने गेल्यानंतर त्याच्या जवळजवळ 150 पायऱ्या आहेत, त्या चढून जाव्या लागतात. खूप छान आहे, खूप सुंदर दिसतो तो व्हिडिओ, सॉरी, मंदिर. अच्छा.
अभी शूटिंग चल रही है.
अगर आपको लेना है, डिस्काउंट करेगा थोड़ा बहुत.
कितना डिस्काउंट?
आप बताओ ना मैम, कितना पीस लेना है?
तर हे बघा गाईज, हे पण येत आहे गिफ्ट विकायला सुद्धा येतात बोटीतनं. तर ही काश्मीरची बोट आहे, त्यांनी दाखवले, दल लेक मधली बनवले. खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. कितने काय भैया?
हाँ, 130 का.
130. हे 130ला आहे. तर बघूया याच्यामध्ये बार्गेनिंग करतात की नाही बघूया.
अगर आपको लेना है, डिस्काउंट करेगा, बात नहीं है सर. सर, नया पीस भी देगा सर.
बड़ा कुछ यहाँ से सर.
बताओ.
रुको जरा, एक ये
वही बात, आप ऑर्डर ही करो, बनाएंगे तो टाइम लगेगा.
रुको जरा.
मैम, आप तब तक
ठीक. कैसा है?
कौन सा वाला?
में नॉन वेज है.
नॉन वेज वाला या वेज वाला?
Non veg.
Chicken tikka है, चिकन कबाब है, फिश है, मटन है, पनीर है, मशरूम है.
चिकन टिक्का कैसा है?
चिकन टिक्का बनाएंगे 450 का प्लेट, चार सीख आएगा उसमें. गाँव में पहले मैं क्वांटिटी दिखाऊं ना, वही बात है ना.
और कितना कितना है क्वांटिटी?
ऐसे करके मिलेगा मैडम आपको चार सीख, चटनी वटनी साथ में बनाएंगे हम यहाँ पर.
अच्छा, और क्या बोले आप?
फिश है.
फिश कौन सा?
Boneless fish, covered fish.
वो कैसा है?
वो भी बनेगा मैडम, देखो क्वांटिटी उसका भी. ये भी बनेगा सेम रेट.
ये फिश है?
ये फिश है.
नहीं, फिश नहीं चाहिए, चिकन का ही बोलो दूसरा कबाब.
और चिकन टिक्का है, कश्मीरी वाजवान है.
क्या है?
मटन है.
कश्मीरी वो कैसा रहता है?
वाजवान. होता है ऐसे में, यहाँ से दिखाएंगे आपको एक बॉल.
थोड़ा ये क्या है?
कहता है बॉल मटन का.
मटन का? मटन कौन सा रहता है?
बकरी का.
ठीक है. हाँ.
चार बनाओ बराबर.
चार कोई खाने के नहीं, ये तो खाएंगे नहीं.
वेज में कुछ?
दो दो का बोलो कितना?
दो का बनेगा 220.
200 रुपये ले लो.
और कुछ?
बस.
वेज में कुछ?
घ्या ना व्हेज मग तुम्हाला.
वो अलग से बनता मैडम.
और कौन सा है? ये कौन सा किया आपने? चिकन टिक्का और कबाब?
टिक्का. कबाब नहीं है, चाहिए.
कबाब नहीं है?
कबाब में भी मेरे पास नहीं है.
तो आप बोले कैसे फिर?
बोल सकता है, जबान ही निकल गया है, लगता हूँ मैं आगे नहीं है.
<laughs>
अगर और कोई आइटम खाना है, सब सिक्स आइटम है.
तो आप रुको जरा. कम करो ना इसका.
लेकमध्ये कॅफे आहे.
हा, तर गाईज, आता एका मागोमाग एक येतच राहिलेत. आता आलाय ज्वेलरीवाला. तिथे बोटमध्ये खूप सारे आपल्याला शॉपिंग करता हे बघा, हे अशा प्रकारे सेटच आहे.
यहाँ पे आपको पूरा साड़ी के वगैरह सब शॉपिंग हो जाएगा इसमें.
हाँ.
इसमें अगर चाहे, इसमें कलर और भी मिलेगा.
ये कितने का है?
100 रुपए का.
खाली ये
नहीं, इयरिंग इसके साथ कलर अलग अलग मिलेंगे.
तर गाईज, हे बघा, अशा प्रकारे शिखरामध्ये आम्ही चिकन
नहीं. क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो.
जबान फिसल गई.
चिकन टिक्का घेतलाय. हे बघा, हे अशा प्रकारे ते लोक करून देतात. खूप सारे खूप सारे लोक येतात तिथे शॉपिंगसाठी, तर खूप छान आहे आणि खूप बघूया आता हे आपण टेस्ट करून बघूया कसं लागतं.
हम गरम असेल.
छान आहे. टेस्ट थोडी वेगळी आहे. आपल्या आपल्या तिकडच्या पासून थोडी वेगळीच टेस्ट आहे. तर हे बघा गाईज, हे जे उंच उंच जे झाडं दिसतात त्याच्याने चटई बनवतात. खूप सारं काय काय इथे बघायला मिळालं आम्हाला.
जिसको बोलते हैं वाटर लिली.
लिली, हा लिलीचं झाड.
वो वाले जो पत्ते.
हो वाला. हे बघा, हे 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 पत्ते, हे लिलीचे झाड आहेत गाईज.
ये सुबह खिलता है मैम, सीधे खिलता है ऐसे, शाम को बंद हो जाता है.
हा.
बुडाला गेले याच्या उडी मारायची.
ये कभी डूबता नहीं है मैम.
हे बघा, हा गवत आहे गाईज, तर हा कधी बुडत नाही. कितीही उंच झाला तरी तो बुडतच नाही, तो वरच्यावरच असतो पाण्यावर. तुम्ही बघाल.
आपल्याकडे पण येतं.
हा.
आपल्याकडे भरपूर झालं.
कसं वाटतं तुम्हाला बोटीत बसून?
परत येणार नाही पुढे. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, त्याला माझा नमस्कार.
राजूभाऊला सांगा.
हर हाय हाय.
बोल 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 बोल.
भाऊला बोलवी ते रे, भाऊला बोलवी ते रे, हर हर भाऊ.
सुपारी फुटली, गौरी नटली,
काळीबाई सुपारी फुटली,
राजूदादाच्या लग्नाला
ही करवली नटली,
करवली नटली,
करवली नटली, राजूदादाच्या लग्नाला ही बांजी नटली, राजूदादाच्या लग्नाला ही बांजी नटली ए.
परत परत करत असा.
अरे बांजी नटली, तिला बाई मजाही आली.
आता लाईटी पेटवल्या ना त्यांनी.
ते बोलो तुम्ही लवकर.
आलोय थोडं लेट यायला पाहिजे होता. हा बोला होता. मस्त. फायनली शिकाऱ्याची एन्जॉईंग झालेली आहे आणि खूप मजा आली. खूप सारे आम्ही काय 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 शॉपिंग केलेली आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये आता आम्ही फायनली आता पोहोचतोय. आता बघूया नेक्स्ट काय आहे, नाहीतर मग सरळ रूममध्ये जाऊन आम्ही रूमवर जाऊन ब्लॉग एंड करेन आजचा. फायनली गाईज आम्ही उतरलोय शिकाऱ्यामधनं. खूप एन्जॉय झालंय आमची, खूप मजा आली. तुम्ही बघाल व्हिडिओ एंड पर्यंत बघा.
नाही नाही, तुझं गॉगल कुठे आहे?
काय बोलते रे? तू दीदीचा गॉगल तोडला ना? काय नंतर देशील?
मला पैसे दे, मी घेऊन येते गॉगल.
<laughs>
मला गॉगल दे. नाही काय नाही, मला गॉगल.
इथे आता एका मुलाचा, आमच्या ट्रिपमध्ये एका मुलाचा बर्थडे सेलिब्रेट होतोय. तुम्ही बघा आता. To you, happy birthday to you, happy birthday dear Nihal, happy birthday to you. काही त्यांची मज्जा बघा.